नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या शिष्टमंडळाने शिक्षण मंत्र्यांची घेतली भेट. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या शिष्टमंडळाने शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची शिक्षण उपसंचालक कार्यालय, चर्नी रोड, मुंबई येथे भेट घेतली आहे. सदर भेटीदरम्यान एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच टप्पावाढ मिळावी अशी मागणी केली. शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यावरती चर्चा झाली हे आता आपण पाहणार आहोत. सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान पात्र असलेल्या अनुदानावरील खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच पुढील वाढीव वीस टक्के वेतन अनुदान मंजूर करून प्रचलित धोरणानुसार अनुदान देण्यात यावे. पंधरा जून दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदाच्या शासन निर्णयाचे वेतन अनुदान सूत्र यापुढे शाळांना लागू करून यापुढील प्रतिवर्षी एक जानेवारी पासूनच पुढील टप्पा देण्यात यावा. शासन निर्णय दिनांक बारा, पंधरा व एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस नुसार तीस दिवसात त्रुटींची पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा ज्या वेतन अनुदानाच्या एका टप्प्याने मागे राहिल्या आहेत अशा शाळांना मागील थकीत वेतन अनुदान देऊन वेतन अनुदानाच्या पुढील टप्प्यावर आणावे. यावर जगदाळे सरांनी सांगितले की बरेचसे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे निवृत्तीच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहिलेले आहेत. अनुदानाच्या मागण्यांसाठी राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांनी इयत्ता दहावीच्या व बारावीच्या पेपर तपासणीवरती बहिष्कार घातला आहे. त्यावेळी दीपक केसरकर साहेबांनी सांगितले की या विषयाबाबत आम्ही सर्व मंत्री सकारात्मक आहोत. राज्यातील शिक्षक व शिक्षक भगिनींना एवढे सांगू इच्छितो की दहावी व बारावीच्या पेपर तपासणीवर टाकलेला बहिष्कार सर्वांनी मागे घ्यावा. यावर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ, काळजी करू नका. यावर आम्ही माननीय शिक्षण मंत्री महोदयांना परत उद्या भेटायचे ठरवले असून याबाबत उद्या संध्याकाळपर्यंत अंतिम निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत पेपर तपासणीवर बहिष्कार राहील. यावेळी शिष्टमंडळामध्ये सावंताबाई, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष संग्राम कांबळे, जिल्हा सरचिटणीस शीतलकुमार पाटील, शहाजी नीळ, लक्ष्मण कबाडी पाटील, लक्ष्मीपुत्र मोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते, अशी माहिती कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.